बालमित्रांनो, सांगा पाहू या चित्रामध्ये काय दिसत आहे? ढगांच्या वर एक मुलगी बसलेली दिसते आणि एक मुलगा ढगांवर बसून काय करतोय? विमान उडवतोय. अरे वा! आणि काय ही मुलगी करते? ढगातून खाली समुद्राच्या पाण्यामध्ये काही असणाऱ्या होड्या सोडत आहे, होडी सोडत आहे. पुस्तक घेऊन ढगावर बसलेले आहे, है की नाही? आणि हे इमारती दिसतायत आणि त्या इमारतींच्या वर ढगांवर हा मुलगा दिसतोय. बघा, एक रेल्वे सुद्धा जाताना दिसत आहे. आणि काय दिसतंय पहा, डोंगर दिसतायत, नदी दिसते, नदीवर असलेला पूल दिसतोय आणि रस्ता सुद्धा दिसतोय. रस्त्याच्या बाजून असणारे खांब दिसतायत, आहे की नाही? आणि काय हिरवी हिरवी झाडं दिसतायत. मुलगीनं बघा छान पट्टा डोक्याला लावलेला आहे, केस आणि कशी बसलेली आहे छान पण पैकी. मुलगा पण छान छान विमान उडवतोय, आहे की नाही? हे असं सुंदर पेज, हे आपलं पान कशाचं आहे, कोणत्या पुस्तकाचं आहे माहीत आहे का तुम्हाला? मराठी बालभारती इयत्ता पहिली. इयत्ता पहिलीला आपल्याला हे पुस्तक आहे ना, या पुस्तकावर हे छानपैकी पान आहे. तर सगळ्यांनी हे काढा आणि ह्या पानावर काय काय दिसत आहे हे पान पाहून माहिती सांगायची आहे. चला सुरू करा पाहू. प्रत्येकाने एका एकाने ह्या पानावरची माहिती सांगायची.